संबंध नाही इथं. इथं आम्हाला काय काय लॉ अँड ऑर्डर सांभाळायचं.
कुठे गेला सर ते? तसं नाही ना, आमच्या क्लायंटला तुम्ही कसं काय कसं काय आमच्या क्लायंटला हे करता?
क्लायंटचं नाही ते, तिथं पब्लिक अलाउड नाहीये.
मग अहो क्लायंट आहे माझा, माझ्याकडे पत्र आहे.
तुमच्या कामात अडथळा नाही आणला सर, असं नका पदाचा गैरवापर
मग
ए चल रे चल.
करू.
तुम्ही तर असं का करले? थोडं थांबा ना, आम्ही समोर मग आमच्या ह्याला हे करता का तुम्ही?
अरे असं का करायला म्हणजे काय? काय काय करता तुमच्या याला?
माझ्या माझ्या क्लायंटला पण क्लायंटला कसं काय दाबून धरली?
काय केलं तुमच्या याला? मी सांगितलं काय पब्लिक वाले अलाउड नाही.
कोण पब्लिक होतं? माझा साहेब घेऊन द्या मला.
मग प्रश्नच नाही, पब्लिक नाही का हा?
व्हीपीओ व्हीपीओ साहेब घेऊन द्यायच्या नाही का?
अरे साहेब घ्या म्हटलं मी पटकन, मग तुम्ही
मग मग तुम्ही एवढं आणि एवढं नका ना, आम्ही आरोपीत काय एवढ्या ह्याच्या दादागिरीमध्ये
वरतीचा गैरवापर करू नका आणि मोठ्या आवाजात असं धमकवू नका. तुमच्या
बोलू नका,
हो
कामात अडथळा नाही आणला,
जबाबदारीने बोलतोय.
साहेब, जबाबदारी नाही माझी इज्जत
ही जबाबदारी नाही.
तुम्ही हे बघा, मी त्याच्याशी बोलतच नव्हतो.
हा नाही बोलला ना ते गेला ना बाहेर, कुठं पाठवू?
पटकन सह्या घ्या तुम्ही आणि जाऊ द्या त्यांना.
बाहेर लावलं तुम्ही, त्यांचं मॅटर चालणार आहे माझ्याकडं.
यांच्या पण सह्या घ्यायच्या म्हणता ना तुम्ही.
हो वकील साहेब, हा ठीक आहे, बसा बरं, चला बा.
तुमचं काम कुठं राहिलं, तुम्ही कुठं बोलायला लागलात?
मी माझ्या सकाळपासून शांत बसलो, आम्ही तुमच्या पाठीमागे इथं बसले.
हो, थांबा.
आपल्या प्रिमायसेस मध्ये आलेले आहेत.
नाही नाही, प्रीमाइसेस आले एक तर क्लायंट लोक आहे, क्लायंट समोर आम्ही त्यांचं हे घेतो, आम्ही त्यांच्या वकील पत्रावर सहाय्य घेऊ, द्या जामीन द्यायची, तर आम आम- आम्हाला बी धमकवण्याचं काम सुरू झालं.
हे आमच्या आमच्या प्रिमायसेस मध्ये आलेले आहेत ते, आमच्या प्रिमायसेस मध्ये.
धक्काबुक्की चालली वकिलांना.
ही कोणची पद्धत आहे लॉ अँड ऑर्डर मध्ये? म्हणजे आम्ही प्रामाणिक ह्यांना सहकार्य केलं. माझ्यासमोर दोन तास बसलेत गोल्डे साहेब इथं.
ओ सचिव साहेब,
अध्यक्षांना बोलवा. नाही नाही, एवढं काय बोलायचं? मी पाटील मॅडमला विचारतो की आम्ही आमचा असं काय गुन्हा आहे आमचा?
नाही नाही, अध्यक्षांना बोलायचा काय विषय आहे? आपल्याला आपला राईट येतो.
डायरेक्ट पोलिसात धक्काबुक्की.
मग
हे आमच्या काम आहे, हे कामासंदर्भात आलो होतो. हे माझं काम आहे इथं.
माझ्याकडे यांच्या यांच्या नोटीस आहेत, माझ्याकडे समस्या आहेत, माझ्याकडे यांच्याकडे.
हे नोटीस आहे, काम आहेत, आम्ही त्या संदर्भात आलो होतो. डायरेक्ट पोलिसांची धक्काबुक्की चालली.
हे पोलिसांची आरेरावी चालली
नाही, पण वकील
डायरेक्ट पोलिसात
आणि पोलिसांची
वकिलांना ही बोलण्याची पद्धत
धक्काबुक्की चालली.
आरेरावी, महिलांना बोलणं, आम्हाला बोलणं, वकिलाला बोलणं हे काय बरोबर नाही हे पोलिसांचं.
चुकीची आहे. वकिलांना बोलण्याची पद्धत चुकीची आहे. वकिलांच्या प्रिमायसेस मध्ये येऊन आम्हाला धमकवायचं नाही.
कारण आमच्या येऊन आम्हाला, आम्ही काय गुन्हेगार आहे का? आम्ही विधी प्राधिकरणाचे वकील म्हणून काम करतो. माझे गरीब क्लायंट आहे.
अहो, विधी प्राधिकरणाचा असू नये, आपल्याकडे ऑर्डर आहे आपल्याकडे, बाकीचा काय विषय?
नाही नाही, एक अंध माणूस आला माझ्याकडं, अंध
डायरेक्ट
मग बार काउन्सिलचे मेंबर
माणसाच्या सह्या घ्यायच्यात मला, काम करायचंय.
डायरेक्ट अरे तुरे, डायरेक्ट
आहेत आपण,
ही कोणची पद्धत आहे?
अरे तुरे, डायरेक्ट अरे तुरे वकिला, डायरेक्ट अरे तुरे.
बार काउन्सिलचे मेंबर आहेत आम्ही.
वकिलांना बोलण्याची ही पद्धत
लेडीजला अरे तुरे, लेडीजला.
आणि एक आहे, महिलांना कसं बोला हे बी कळत नाही.
आमच्या टेबलला येऊन परत.
गुंडा राजे काय?